शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण केवळ तीन दिवसाचा अंदाज आज बघणार आहोत कारण तसे आपण दीर्घ अंदाज भरपूर बघितलेले आहेत आता मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होतंय आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात पाऊस होऊ शकतो किंवा कोणत्या भागावर याचा प्रभाव राहू शकतो हे आपल्याला समजणं आवश्यक आहे आपण या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार जोरदार मान्सूनपूर्व पाऊस आज महाराष्ट्रात होईल अशा प्रकारचा सकाळी अंदाज दिलेला होता आणि तो अंदाज खरा ठरताना दिसतोय आपण बघतो आहोत की मोठी मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आपण या मॉडेलमध्ये बघतो की महाराष्ट्रामध्ये मा खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पुणे सातारा सांगली कोल्हापूर भागामध्ये किंवा अगदी जळगाव अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड धाराशिव लातूर सोलापूर पूर्व भागा या भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झाल्याचं या ठिकाणी स्पष्ट दिसते पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे बारा तेरा चौदा थोडं विदर्भाच्या दिशेने तापमान वाढू शकतं या पलीकडे या तापमानाचा प्रभाव महाराष्ट्रात इतरत्र असणार नाही मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पूर्व मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीला उष्णतामान सामान्य राहण्याची शक्यता आहे उद्या महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं कारण अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती आहे आणि तिचा थोडा परिणाम महाराष्ट्रावर होऊ शकतो आपण बघतो की तेरा तारखेला देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे आणि जेव्हा आपण महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढणार आहे असं म्हणतो तेव्हाच केरळपासून जवळपास अगदी मध्य प्रदेश गुजरातपर्यंत हे प्रमाण वाढणार आहे त्याच वेळेस आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की अंदमानाच्या दक्षिण भागामध्ये तेरा तारखेला मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरणासाठी अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे त्यामुळे याचाही मान्सूनच्या आगमनावर परिणाम होऊ शकतो जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये चौदा तारखेलाही पावसाळी प्रमाण असणार आहे आणि अंदमान निकॉर्बेटांच्या भागामध्ये देखील मान्सूनपूरक स्थिती कायम आहे त्यामुळे या दोन दिवसामध्ये मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण झाल्यामुळे हवामान विभागाकडून या ठिकाणी मान्सून संदर्भातील घोषणा होऊ शकते असा अंदाज आहे उद्या बारा तारखेला महाराष्ट्रात खास करून बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता मेघगर्जनेचा विजांच्या कडकडासा आहे काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे तेरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे त्यामुळे आपण संपूर्ण मरा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रामध्ये याचा जोर आहे असं स्पष्टपणे बघतो अंदमानातही पावसाळी प्रभाव वाढतोय चौदा तारखेला देखील महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये आणि मराठवाडा विदर्भात देखील पावसाची शक्यता कायम आहे अरबी समुद्रात मान्सून पूरक अशा प्रकारच्या वातावरणात वाढ होते हे आपल्यासाठी महत्त्वाचा बाब आहे आपण उद्या बघतो की जवळपास धुळेचा दक्षिणी भाग मालेगाव मनमाड वैजापूर चाळीसगाव छत्रपती संभाजीनगर श्रीरामपूर अहिल्यानगर पैठण जुन्नर इगतपुरी नाशिक आणि नाशिकच्या पश्चिमी भागात देखील पावसाचा अंदाज कायम आहे त्याचबरोबर जामखेड दौंड करमाळा चिंदापूर बारामती जेजुरी भागात देखील पावसाची शक्यता आहे केज बार्शी आणि पेट लातूरकडे देखील म्हणजे बीडमध्ये देखील पावसाची शक्यता असणार आहे उद्या उशिरा हे वातावरण सिल्लोड चिखली लोणार छत्रपती संभाजीनगर जालनाच्या बऱ्याच भागामध्ये बुलढाण्याच्या काही भागामध्ये जळगावच्या दक्षिणी भागामध्ये त्यानंतर बीड नांदेड परभणी आणि वासिम हिंगोलीमध्ये देखील याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे बार्शी आपण जसं म्हणतो की धाराशिव आणि लातूरमध्ये देखील याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे उद्या पंढरपूर सोलापूर बार्शी तुळजापूर या भागातही पावसाची शक्यता आहे उद्या थोडं उशीर आहे वातावरण वासिम हिंगोली पुसद यवतमाळ आदिलाबाद नांदेड या भागात पोहोचण्याची शक्यता आहे तेरा तारखेला देखील सिल्लोड छत्रपती संभाजीनगर जालना चिखली लोणार जिंतूर वाशिम हिंगोली नांदेड परभणी बीड अहिल्यानगर जामखेड करमाळा दौंड बारावती इंदापूर तुळजापूर या भागात म्हणजे पुणे पूर्व भागामध्ये देखील श्रीरामपूर आणि जुन्नर खेड पर्यंत तेरा तारखेला पाऊस असेल कराड सातारा विटा वडूज सांगली भागातही पावसाची शक्यता आहे रात्री उशीर आहे वातावरण बीड केज पेठ लातूर धाराशिव तुळजापूर सोलापूर पंढरपूर अशा पद्धतीने पुढे सरकण्याची शक्यता आहे चौदा तारखेला संपूर्ण घाटमाथ्यावर जुन्नर इगतपुरी पासून तर अगदी कोल्हापूरपर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आहे मेघगर्जनेसह विजांच्या कटकाचं जोरदार पावसाळी वातावरण अहिल्यानगर जामखेड करमाळा दौंड पुणे पूर्व जेजुरी बारामती इंदापूर बार्शी सोलापूर पंढरपूर वडूज सातारा कराड जत सांगली या भागामध्ये मोठं पावसाळी वातावरण राहील रात्री उशिरा पावसाचा मुख्य प्रभाव हा छत्रपती संभाजीनगर जालना पैठण मालेग माजलगाव बीड परळी केज जामखेड करमाळा बार्शी पेट, लातूर उदगीर तुळजापूर सोलापूर पंढरपूर या भागात अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे रात्री उशिरा हे वातावरण वासीम हिंगोली नांदेड या परिसरात अधिक प्रभावी राहण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजन